नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान कोकणात ठाकरे आणि शिंदे गटात तुफान राडा झाला असून पुन्हा एकदा शिवसेनेतील संघर्ष पेटला आहे. दरम्यान आमदार भरत गोगावले यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी महाडमध्ये शुक्रवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी निषेध रॅलीचे आयोजन केले होते. मात्र हा निषेध शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी रोखला. यावरून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दोन गटात जोरदार राडा झाला. त्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झालं आहे. दरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने भरत गोगावले यांचा पुतळा जाळून निषेध केला जाणार होता. तत्पूर्वी शिंदे गटाच्या भरत गोगावले समर्थकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये गर्दी केली. गोगावले समर्थकांनी जर उद्धव गटाच्या वतीने निषेध व्यक्त झाला तर त्यांचे कार्यालय फोडू असा पवित्रा घेतला. यामुळे दोन्ही गटांचे कार्यकर्ते आमनेसामने आले आहेत. एवढंच नाही तर यावेळी ठाकरे आणि शिंदे या दोन गटांमध्ये तुफान हाणामारी आणि राडा झाल्याची देखील बातमी समोर आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून शिवसेनेतील या दोन गटातील सत्ता संघर्ष नेमका कधी बंद होईल हा प्रश्न निर्माण झाला आहे.